पत्रिका काढावी.
तर बच्चू कडूंनी विखेंवर घणाघाती टीका केली आहे. विखे पाटील हे सर्वात मोठे मतांचे भिकारी असल्याची घणाघाती टीका प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडूंनी केली आहे. त्यांच्या टीकेला सुजय विखे पाटलांनी प्रतिउत्तर दिले. शिर्डीत येऊन अनेक लोक विखे पाटलांबद्दल अपशब्द वापरतात, हे आम्हाला नवीन नाही. देव बच्चू कडूंना सद्बुद्धी देवो असं सुजय विखे यांनी म्हटलंय. शिर्डीतील भिक्षेकरू मृत्यू प्रकरणानंतर बच्चू कडूंनी पीडित कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. यावेळी प्रशासनाच्या ताब्यातील लोक मरण मरत असतील तर शिर्डीचे आमदार आणि पालकमंत्री काय करतात असा सवाल बच्चू कडूंनी विचारलाय. त्याचबरोबर विखे पाटील केवळ मतांचे भिकारी असल्याची घणाघाती टीका केली, त्याला सुजय विखेंनी जोरदार प्रतिउत्तर दिलं.
ते तर मताचे भिकारी आहे. दर पाच वर्षानं जिल्हा परिषदेच्या निवडून आली का भीक मागतंय, काय म्हणतात तिकडे विधानसभा असली का भीक मागतंय. खरे भीक ते आहे.
इथं येऊन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या बद्दल अपशब्द वापरणं हे आम्हाला काही नवं नाही. अनेक लोक वर्षानुवर्षे इथं आले, अपशब्द वापरले, पण मतदार आणि गोरगरीब जनता ही आमच्या परिवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे आणि प्रत्येक गोष्ट जी या मतदारसंघामध्ये केली जाते ही या तालुक्याच्या जनतेच्या भलाईसाठीच आहे, हे जनता जाणून असल्या कारणाने अशा प्रकारच्या टीकेला मी उत्तरही देणार नाही. वीरभद्र महाराज त्यांना सद्बुद्धी देवो.
तर संभाजी